ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ, संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. रामदास स्वामींनी मनाला जो उपदेश केला आहे ते मनाचे श्लोक अत्यंत प्रसिद्ध आहेत. या मनाच्या श्लोकामध्ये रामदास स्वामी क्रोधाबद्दल असं म्हणतात की नको रे मना क्रोध हा खेदकारी, क्रोध हा खेदकारी आहे असं रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे. आणि हा क्रोध मना आपल्या ठाई आणू देऊ नकोस, मना ह्या क्रोधापासून दूर राहा असं रामदास स्वामींनी आपल्या मनाला सांगितलेलं आहे. हा जो क्रोध आहे त्या क्रोधाचे भयानक परिणाम आपल्याला सर्वत्र दिसत असतात. त्याचा नेहमी दिसणारा परिणाम म्हणजे हा आपल्या वैयक्तिक संबंधामध्ये बाधा आणतो. आपले नातेसंबंध क्षणात बिघडतात. क्रोधाच्या आहारी गेल्यानंतर आपले नातेसंबंध क्षणामध्ये बिघडून जातात आणि आत्ता मित्र असलेले लोक ताबडतोब शत्रू बनतात. घराघरामध्ये भांडणं निर्माण होतात, भावाभावामध्ये भांडणं होतात, पिता पुत्रामध्ये भांडणं निर्माण होतात, कन्येमध्ये आणि आईमध्ये भांडण निर्माण होतं, सासू आणि सुनेमध्ये भांडण निर्माण होतं. ते भांडण कित्येक वेळेला विकोपाला जातं. आणखीन हे बघ भांडण संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करतं. त्याचबरोबर समाज मध्ये वावरत असताना शेजारी शेजारी मित्रमैत्रिणी यांच्यामध्ये सुद्धा नातेसंबंध बिघडवतो तो हा क्रोध होय. अलीकडेच मी एक सुंदर कथा वाचली. सोहम आणि अमन हे दोन मित्र. हे सोहम आणि अमन हे दोन्ही मित्र एकदा वाळवंटामधनं फिरत फिरत चाललेले होते. एकमेकांची चेष्टा चालली होती. चेष्टा करता करता ही चेष्टा मग शब्दातून शब्द वाढत गेले आणि थट्टेतनं केव्हा ती थट्टा बिघडवेल हे सांगता येत नाही. एकामेकाची थट्टा करता करता त्यांच्या शब्दावरनं शब्द वाढत गेले आणि त्यांचं भांडण लागलं. भांडण लागलं, आणखीन क्रोध निर्माण झाला आणि हा क्रोध निर्माण झाल्यानंतर क्षणात बिघडव बिघडवलं ह्या क्रोधाने त्यांचं आप एकामेकाच्या बद्दलचं नातं. आणि हा जो अमन आहे तो अमन चालत असताना सोहमने त्याच्या कानपटीत मारली. सोमन सोहमने त्याच्या कानपटीत मारल्यानंतर अमन अचानक दचाकला. असं काय सोहमने केलं? इतक्या दिवसाची आपली मैत्री केवळ क्रोधामुळे, क्षणिक भांडणामुळे ह्याने मोडावी हे त्याला काय आवडलं नाही. अमनने त्या रेतीमध्ये एक वाक्य लिहिलं, आज माझा जीवाभावाचा मित्र सोहम याने माझ्यावरती हल्ला केला, मला मारहाण केली. सोहमने ते पाहिलं, सोहमला वाईट वाटलं, आपण असं करायला नको होतं. ते दोघंजण पुढे पुढे चालायला लागले. पुढे चालत चालत जात असताना त्या ठिकाणी त्यांना एक ओयासिस दिसलं आणि त्या ओयासिसचं पाणी त्यांनी बघितल्यानंतर दोघांनी असं ठरवलं की ते आपण पाणी प्यायला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी ते गेले आणि पाणी पित असताना अमनचे पाय घसरला, आणखीन त्या ठिकाणी तो पाण्यामध्ये पडला. अमनला पोहता येत नव्हतं. लगेच सोहमने उडी मारली आणि अमनला वाचवलं, त्याचा त्याने जीव वाचवला, त्याला बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर अमन अत्यंत आनंदित झाला. त्याने सोहमचे आभार मानले. दोघेजण पुढे गेल्यानंतर थोडेसे पुढे गेल्यानंतर एका दगडामध्ये अमनने एक वाक्य कोरलं, आज सोहमने माझा जीव वाचवला, माझा मित्र किती श्रेष्ठ आहे पहा, असे शब्द त्याने त्या दगडावरती कोरले. सोहमला कळेना, अमननेही असं एवढं करावं, एवढा मोठा मला मान द्यावा. थोडा पुढे गेल्यानंतर सोहमने अमनला विचारलं, माझ्या तुझ्या दोन्ही कृती काही कळल्या नाहीत. म्हणाले, काय तुला कळलं नाही? ज्या वेळेला तुला मी मारहाण केली त्यावेळेला तू रेतीमध्ये लिहिलंस की माझ्या मित्राने मला मारलेलं आहे, आणि आता तुझा जीव वाचवल्यानंतर तू दगडामध्ये वरती लिहिलंस. त्यावेळेला अमन म्हणायला लागला, लक्षात घे, क्षणिक क्रोधापोटी तू ती कृती केलीस, परंतु त्यामुळे आपलं मन बिघडता कामा नये, म्हणून मी ते रेतीमध्ये लिहिलं. क्षमेचा वारा येईल, आणखीन रेतीवरचे जे शब्द आहेत ते सगळे शब्द तो उडवून टाकेल, पुन्हा रेती पूर्ववत होईल. त्याप्रमाणे आपली मैत्री पूर्ववत झाली. परंतु ज्यावेळी तू मला उपकार माझ्यावरती उपकार केलेस आणि माझा जीव वाचवलास, ही तुझी कृती खूप श्रेष्ठ आहे, ती कायम लोकांना सुद्धा प्रेरणा देत राहिली पाहिजे, म्हणून मी हे दगडावरती लिहिलं. अशा प्रकारचे त्यांचे संबंध होते. आपल्याला असं लक्षात येतं की माणूस क्षणिक रागापोटी काहीही बोलतो आणि आपल्या मित्रांची मनं आपण दुखवतो, आपल्या मैत्रिणींची मनं दुखवतो, आपल्या नातेवाईकांची मनं बिघडवतो आणि त्यामुळे कुटुंबा कुटुंबामध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये नातेसंबंध बिघडतात हे आपल्याला लक्षात येतं. आणखीन एक सुंदर कथा मला वाचायला मिळाली. लखन नावाचा मुलगा, हा मुलगा लहानपणापासून अत्यंत चिडखोर होता. छोट्या छोट्या गोष्टीमुळे त्याला राग यायचा आणि तो संतापायचा आणि संतापाच्या भरात तो काय करेल हे सांगता येत नसे. वडिलांना ह्याची काळजी वाटायला लागली. ह्याचा क्रोधाचा वरती आवर कसा घालायचा म्हणून ते विचार करायला लागले. मग त्यांनी काय करावं, त्यांनी एक युक्ती करायची ठरवली. त्यांनी एक खिळानी भरलेली पिशवी आणली, त्याच्यामध्ये अनेक खिळे होते आणि त्यांनी लखनला सांगितलं, लखन आजपासून एक गोष्ट कर, तुला ज्या ज्या वेळेला राग येईल त्यावेळेला समोरच्या ह्या भिंतीवरती एक खिळा ठोक. तुला राग आला की त्या भिंतीवरती खो खिळा ठोक. लखनने पहिल्या महिन्यामध्येच चाळीस खिळे त्या भिंतीवरती ठोकले. त्याला राग यायला लागला की तो त्या भिंतीवरती खिळे ठोकायचा. अनेक खिळे त्याच्या तो त्याने त्याच्यावरती ठोकले, पण हळूहळू त्या खिळे ठोकण्याचा त्याला कंटाळा यायला लागला आणि त्यामुळे त्याने असं ठरवलं की खिळा ठोकायचा नाही, खिळा ठोकायचा नाही तर राग येता कामा नये. आणि म्हणून ज्याला राग येईल त्यावेळेला तो थोडा वेळ थांबे, आता खिळा ठोकावा लागणार. आणि मग त्याचा राग नाहीसा व्हायला लागला आणि मग हळूहळू त्याचा राग हळूहळू नाहीसा झाला. खिळे ठोकण्याचं बंद झालं. तो अत्यंत आनंदी झाला. आपण आपल्या रागावरती, क्रोधावरती विजय मिळवला हे त्याच्या लक्षात आलं. तो आनंदित झाला. आणखीन आपल्या वडिलांकडे आला आणि तो वडिलांना म्हणायला लागला, बघा आता मी खिळे ठोकायचं बंद केलेलं आहे. गेल्या काही महिन्यामध्ये मला एकही खिळा ठोकावा लागला नाही. माझ्या मनामध्ये आता राग येत नाही. वडिलांना अत्यंत आनंद झाला आणि ते त्याला म्हणायला लागले, आता असं कर, तुझ्या मनामध्ये राग आला परंतु तो नाहीसा झाला. आपल्या मनामध्ये ज्या दिवशी राग येणार नाही किंवा ज्या दिवशी मनामध्ये राग आलेला ताबडतोब नाहीसा होईल त्यावेळेला तू एक खिळा बाहेर काढ. त्याप्रमाणे करायचं लखनने ठरवलं. मग एक दिवस रागाशिवाय गेला की तो एक खिळा त्याच्यातून काढायला लागला. त्या पद्धतीने एक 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 खिळा त्याने तिथून बाहेर काढला आणि ते सगळे खिळे काढून टाकायला त्याला काही वर्ष लागली. त्याच्या मनातील राग नाहीसा झालेला होता, परंतु त्याने ते सगळे खिळे काढले. तो पुन्हा वडिलांकडे गेला आणि म्हणायला लागला, आता मी ते सगळेच खिळे काढून टाकलेले आहेत, आता माझ्या मनामध्ये राग येत नाही. वडील म्हणाले, चल आपण त्या भिंतीकडे जाऊ. ते त्या भिंतीकडे गेले आणि म्हणायला लागले की ही ह्या भिंतीकडे बघितल्यानंतर अमन तुला, लखन तुला काय वाटतं, काय पाहतोयस तू? तर लखन म्हणायला लागला, भिंतीवरती खिळे नाहीत, परंतु मी ज्या ठिकाणी खिळे मारलेले होते त्या ठिकाणी छिद्र तशीच राहिलेली आहेत आणि ते छिद्र मात्र काहीतरी मला सांगतात. तुला काय सांगतात ते? तर म्हणायला लागले की हे माझ्या रागाची निशाणी आहे हे सांगतात.
त्यावेळेला त्याचे वडील त्याला म्हणायला लागले, लखन लक्षात घे, तुझ्या शरीरामध्ये समजा एखाद्याने चाकू भोसकला आणि चाकू लगेच बाहेर काढला तरी ती जखम बरी व्हायला बरेच दिवस लागतील. आपल्याला कोणी जखम केली तर ती बरी व्हायला बरेच दिवस लागतात. आणि एखाद्या अस्त्राने केलेली जखमेपेक्षा शब्दाने केलेली जखम जास्त घातक असते. समोरच्या माणसावरती ज्यावेळेला तू रागावशील आणि काहीतरी बोलशील त्यावेळी तुझ्या शब्दामुळे त्याला जी जखम होईल ती जखम सहसा बरी होत नाही. ते कित्येक वर्ष पाठलाग करते आणि आपले संबंध बिघडतात आणि त्या मान लोक माणसाला ती सातत्याने त्याची आठवण करून देते. म्हणून आपल्या शब्दांवरती आपलं नियंत्रण हवं. आपण रागावूच नाही हे उत्तम, आणि राग आला तरी तो नियंत्रणात ठेवावा आणि प्रगट करू नये. तो जर हिंसक पद्धतीने प्रगट झाला, शब्दातून प्रगट झाला, आपण एखाद्या कृतीतून प्रगट झाला तर तो निश्चित घातक ठरतो. म्हणून आपण क्रोधावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. क्रोध पूर्णपणे नाहीसा करणं फार अवघड आहे, परंतु क्रोधावरती नियंत्रण नक्की ठेवता येतं. याचा तू आजपासून अभ्यास कर. यासाठी तुला हे छिद्र असलेली भिंत मार्गदर्शन करेल. त्या दिवसापासून लखनने आपल्या रागावरती नियंत्रण मिळवलं. आपणही आपल्या रागावरती नियंत्रण मिळवूया. संत त्यासाठी आपल्याला आशीर्वाद देतील. त्यांच्या चरणी आपण विनम्र होऊया. आज मी इथंच थांबतो. धन्यवाद.